नाव आहे, हे पाहून घ्या. हे सोपा विषय. आपण हे बोगे धंदा करत नाही, आपल्या करायची गरज नाही. हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाहीये. जे बोललं ते करून दाखवलं. आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं, मी म्हणतो हे बाबांनी केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं, हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं. बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली, आणि जे जे लोक साहेबांना अडचणीत आणतात, बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोळं करून टाकतील, म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही. हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, जे दुःख आमच्या बरोबर सहन केलं, आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं, तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही. त्या निष्ठावंत फुल उत्पादकांचा आज विजय आहे. मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आता तुम्ही पहा, उद्या परत मी आलो ना आज, उद्या परत कोणतरी येईल.
नाही येत, नाही येत.
येऊ द्या, येऊ द्या, सगळे सुज्ञ आहे दादा, सगळ्यांना माहितीये, सगळ्यांना माहिती नाही, सगळे सुज्ञ.
नाही नाही दादा, कुणी आला तर त्यांना प्रतिसाद नाही. हे काम कुणी केलं हे आम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. हा, हे टीव्हीच्या सकाळी उठायचे सुद्धा नाही दादा, हे तुम्हाला सांगतो.
तर या त्यामुळे आता लगेच असं अपेक्षा धरू नका की लगेच होईल. आपण दिवात म्हणून मला घाई करायची नाही. निकाल आपल्या हातात आहे, फुलाला परवानगी मिळालेली आहे. घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा चार दिवस अजून शांतता धरू. प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, जे तुमच्यामधले असतील चार प्रमुख, ज्यांचं प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी, एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे व्हाईस चेअरमन, मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचंय, बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं, सरकार आपलं आहे आणि त्यामुळे कोण कुठे जात नाही. प्रॉपर बसून कशा प्रकारे भाव ठरवला जाईल, कशा प्रकारे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, कशा प्रकारे बाजार समिती बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये, पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल, त्याचंही घर चाललं पाहिजे, तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांना देखील अडचण येता कामा नये. यासाठी एक नियमावली बनावं लागेल. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत. तर शांतता घ्या, निवांत बसा, आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळं एक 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 करून मार्गी लावतो. आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग ते आपला नुकसानाचं ठरायला नको, कारण की भाव तुमचं फुलाचा भाव दिवसातून तीनदा भाव बदलतो,
बरोबर आहे.
एका तासात तीनदा बदलतो.
पाच पाच मिनिटामध्ये, म्हणून ती गडबड होतो नको. आपण जर गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्या. एकवीस तारखेला आपण एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला जसं वेळ मिळेल, मी सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनवून आपण आपलं पुढे जाऊ. तर एवढे वर्षभर थांबलेत, अजून थोडा काही एक दोन दिवसाचा विषय फक्त राहिलेला, काही अडचण नाही.
हो दादा, बिन
घाई गडबड अजिबात करायची नाही. आपल्या हिताचा प्रश्न आहे, आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे. आता फुल चालू होण्याचा आदेश झालाय, त्यामुळे आता कोणी परत मागे जाऊ शकत नाही. आणि जरी कोणी उद्या एखादा हुशार माणूस कोर्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो समजा, असं धरून चला एक एक टक्का, तर इथं मी उभा आहे, काहीच होत नाही. आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅवेट दाखल करणार आहोत, त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, काही काळजी करायचं कारण नाही. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. ताकदीने उभे राहा, ताकदीने लढा आपल्या भवितव्यासाठी. एक नंबरचं बटन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मताधिक्य आपल्या साहेबांना मिळावं. एक लाख आपलं लीडचं टार्गेट आहे, ते तर पोहोचायचं आहे. हे उत्तर आपल्याला द्यायचं. लोक म्हणतात नाही नाही नाही, यावेळेस पन्नास, यावेळेस पंच्याहत्तर, आपलं एक लाख टार्गेट.
एक लाख नव्वद एक लाख एक लाख अकरा माननीय नामदार साहेबांचा.
पासष्टून नव्वद आणि नव्वदून आता एक लाख, हेच टार्गेट आपलं असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.